गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी गहू आणि गव्हाचं पीठ आणि ज्वारीचे धिरडे बनवणार आहे आणि रस ते आमरसाबरोबर खायचे आहेत. तर चला पाहूया कशी करायची आहे ती धिरड्यांची रेसिपी. त्या धिरड्यासाठी आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ पाहिजे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ पाहिजे व त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे व आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. हळूहळू आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत. हे धिरडे माझी पणजी होती ती खूप करायची, तिचे खूप छान असे मऊ व्हायचे धिरडे. तर म्हटलं चला आज आपण तिच्या पद्धतीचे हे धिरडे बनवूया. हे पहा, इथे आता हे बॅटर तयार झालेलं आहे धिरड्यांचं. याला जवळजवळ मी 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. इथे मी हे आंबे घेतलेले आहेत. हा आंबा केशर आंबा आहे. याला मी अर्धा तास पाण्यात घातलेला आहे, कारण की पाण्यात घातल्यानंतर आंब्याची उष्णताही कमी होते आणि रसही छान निघतो. आता मी रस करायला सुरुवात करणार आहे. आधी हे आंबे जे आहेत हे असे माचवून घ्यायचे आहेत हाताने. हे पहा, असे हे बिलबिले करून घ्यायचे आहेत. आंबा पिळल्यानंतर सुरुवातीला आपल्याला हे काढून टाकायचं आहे, म्हणजे चीक लागत नाही आंब्यामध्ये. तर हे पिळून घ्यायचं आहे आणि या प्रकारे आपल्याला हा रस काढायचा आहे. बघा किती छान असा सुरेख कलर आहे. या प्रकारे आपल्याला हे चांगलं पिळून घ्यायचं आहे आणि रस बनवायचा आहे. हे पहा, इथे आंबे हे पिळून झालेले आहेत. आता मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे साखर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता आणि थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि आता हे फिरवून घ्यायचं आहे.
आता रस इथे आपला तयार झालेला आहे आणि हा आता मी फ्रीजमध्ये ठेवून देत आहे. तोपर्यंत आपण धिरडे करायला सुरुवात करूया. तवा आता तापलेला आहे आणि त्यावर मी आता थोडंसं तेल घालून घेणार आहे. आता 2 पळ्या यावर टाकायच्या आहेत आणि हळूच डोसे करतो तसं हळूच हे सर्व गोल असं फिरवायचं आहे. आणि त्यावर आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचंय. आता हे झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता इथे आपलं हे धिरडं रेडी झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, एकदम छान झालेलं आहे. आता दुसरं धिरडं टाकणार आहे. त्याला तर उगीच थोडंसं अगदी तेल टाकायचं आहे आपल्याला आणि ते पसरवून घ्यायचं आहे. आता हे दुसरं धिरडं आपण टाकूयात. एकदम अलगद आपल्याला गोल गोल असं फिरवायचं आहे, म्हणजे ते धिरडं असं गोल छान होतं. हे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जेवढं पातळ करायचं आहे तेवढं पातळ हे धिरडं होऊ शकतं. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. हे झाकण काढून घेऊया. हे पहा, आता झाकण काढूया आणि हे पहा, खूप छान ते पटापट उलतात. एकदम सोपे असे हे धिरडे करायला आहेत. आता परत यावर झाकण ठेवूया. चला आता मुलांना देते खायला. खूप छान झालेला आहे इथे रस आणि धिरडे. तुम्ही पण करा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आता यावर मी थोडंसं तूप टाकणार आहे. गावरान तूप टाकायचं आहे आपल्याला आणि थोडंसं या धिरड्यांना पण थोडंसं टाकणार आहे. मुलांसाठी द्यायचे म्हणून टाकते.
हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.